Hello friends, welcome back to my channel. तर कसे आहात मित्रांनो? I hope सगळे मस्त मजेत व्यवस्थित असतान, स्वस्त असतान. तर मित्रांनो, जसं की मी काल सांगितलं कालच्या व्लॉगमध्ये की आमच्या इकडं भरपूर पाऊस सुरू होता. तो संध्याकाळी म्हणजे सं सायंकाळी चालू झाला होता सहा वाजल्यापासनं ते रात्री साडे अकरापर्यंत, मला वाटतं हो हो साडे अकरापर्यंत सुरू होता. आणि प्लस रात्री मग कधी थांबला ते काय लक्षामध्ये नाही आहे परत. पण हां, दिवसभर पाऊस नव्हता सकाळपासनं. पण आत्ता मला वाटतं एक तास झाला असेल कंटिन्यू पाऊस चालू आहे. इतका पाऊस चालू आहे, इतका पाऊस चालू आहे ना मित्रांनो, एक मिनटाचा पण ब्रेक घेत नाही आहे. नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. भरपूर पाऊस आहे आज इकडे. तर मी एवढं सांगेल की जे कोणी माझ्या जवळपास राहत असताना तर सर्वांना एकच सांगणं आहे माझं की प्लीज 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 विनाकारण पावसाचं बाहेर फिरू नका, आजारी पडताल, तब्येतीची काळजी घ्या. तर मित्रांनो, आज आम्ही भरलेला आहे मंथली राशन. तर तुम्ही तुमचं राशन कसं भरतात, म्हणजे घ स्टोअरमध्ये जाऊन भरतात, डीमार्टमध्ये जाऊन भरतात की कसं भरतात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं आम्ही शॉपमधनं राशन भरतो, लिस्ट देऊन येतो आणि मग नंतर ते काका येतात घरी, घरी येऊन राशन आपल्याला देऊन जातात. आम्ही लिस्ट देतो फक्त त्यांना स्टोअरवरती जाऊन. तर काल पण मम्मी पप्पा गेले होते स्टोअरवरती, त्यांनी लिस्ट देऊन आले होते. तर आत्ता ते काका राशन देऊन गेलेत आपल्याला, पाचच मिनटं झाले असते. म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करते काय काय आम्ही राशनात भरतो. तसं तर मित्रांनो आम्ही राशना ह्यावेळेस राशनामध्ये ना भरपूर गोष्टी नाही आहेत, कमी आहेत. कारण की ना ते स्टोअरवाले काका बोलले की त्यांच्याकडचा माल संपलेला आहे. मग ज्यावेळेस ते लोक भरतील ना ना आज होणार येणार होता त्यांच्या शॉपमध्ये माल, ते बोलले पण होते. तर मग ते बोललेत की शॉपमध्ये माल आला की संध्याकाळी मी पाठवून देईन, असं ते बोललेले आहेत. तर याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळं कमी पडलेल्या आहेत. मग आता संध्याकाळी त्या येतील, मग तेव्हा इक्वल टोटली राशन आपलं कंप्लीट होऊन जाईल. तर चला मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय भरलं आहे राशनामध्ये. ओके, तर बघा मित्रांनो, हे आहे आपलं राशन, हे भरलेलं आहे आपण राशनामध्ये. हे बघा, तेलाचा कॅन्ड आहे हा. हे बघा, गहू, ज्वारी, तांदूळ, परत हे घरातलं छोटं मोठं राशन. हे बघा. तर मित्रांनो, याच्यामध्ये ज्वारी पण होती आणि गहू पण होते. तर आम्ही काय केलेलं आहे, गहू साफ वगैरे करून साय दळायला दिले होते कालच. गहू आणलेले नव्हते, गहू कालच घेतले शॉपमधनं आणि ते कालच दळण ठेवून दिलं त्याचं. तर मग त्यामुळं गहू याच्यामध्ये नाही आहेत, बाकीचं राशन एवढं आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही राशनाची शॉपिंग कशी करतात ती, म्हणजे स्टोअरमध्ये जाऊन की डिमांडला जाऊन की कसं, म्हणजे कसं तुमच्या <coughs> पद्धतीने तुम्ही कसं राशन आणतात मंथली राशन ते नक्की मला सांगा आणि काय काय आणतात ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मित्रांनो, करते ब्लॉगला इथंच एंड. असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो, कीप सपोर्टिंग. आपल्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला पण शेअर करा यार प्लीज. आपल्याला खूप खूप सपोर्टची गरज आहे, प्लीज सपोर्ट करा. ओके, टाटा.